आमचा निर्णय असा आहे की आम्ही स्वबळावर लढणार, पण समविचारी जर पक्ष आमच्याशी जुळत असतील, आमच्याबरोबर येत असतील तर आम्ही त्यांच्याशी नक्कीच विचार करून त्यांच्याशी युती करू. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे हा ओघ चांगल्या पद्धतीने आमच्याकडे लोकं येत आहेत आणि आम्हाला चांगले आणि कमी आणि चांगला रिझल्ट देण्याची परिस्थिती आम्ही करू, हेच आमचं एक ठरलेलं आहे. आणि 8-10 नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. काही तुम्हाला पण माहिती आहे, पॅनलमधले इकडं तिकडं होणं त्याच्यामुळे थोडा दिरंगाई होते, पण लवकरात लवकर चांगली परिस्थिती आणि चांगल्या पद्धतीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढेल. नाही तर त्यांची भूमिका थोडी वेगळीच चालली आहे आणि ते युती संदर्भात जर विचारणा करत नसतील तर आम्ही पण तेवढं काही हे नाही आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने एकला चलोची भूमिका आम्ही डायरेक्ट ठरवलेली आहे.
भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये युती होणार अशी चर्चा आहे, परंतु अजित पवार गटाला कुठंतरी वगळलं जात आहे अशी देखील चर्चा आहे.
ठीक आहे, आता वगळणार, पुढे टाईम येणार, पुढे आमचाही टाईम असणार आहे, प्रत्येकाचा टाईम येतो, त्या टायमानुसार वागायला लागतं. आज जर कसं असते, सूज आलेली असते, ती सूज आज न उद्या उतरते, ही परिस्थिती कायम असते. म्हणून कसं आहे, सगळ्यांनी सगळ्यांना घेऊन चाललं तर ही परिस्थिती चांगली असते. पुढं भविष्यात कोणाला कोणाला मदत लागते तेव्हा आमची भूमिका काय असेल आणि आमचं स्पष्ट भूमिका काय असेल तेव्हा आम्ही आमची भूमिका ठरवू. नाही, त्यांची बैठक झाली का नाही मला माहिती नाही, आम्हाला आमंत्रण नाही आणि आम्ही एवढेही कमकुवत नाही की जर आम्हाला बोलवलं नाही बोलवलं किंवा आम्ही तिथं जाणं एवढं नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमची ताकद तयार करून लढतोय. पुढं भविष्यात समजा महापौरच्या वेळेस परिस्थिती काही निर्माण झाली तेव्हा आम्हालाही विचार करता येईल. आम्ही सांगितलं ना, 7-8 पॅनल 10 पॅनलपर्यंत लढू, चांगले उमेदवार आले तर त्याच्या अगोदर पुढे अजून लढू. पण कसं आहे, आमचं ठरलेलं आहे की कमी उमेदवार चांगले लढवायची, पक्षाची ताकद लावायची आणि प्रचाराची सामुग्रीसहित सगळं त्यांना ताकद देऊन जास्तीत जास्त कसे निवडून येतील तेवढं करायचं. 90 नगरसेवक म्हणून 90 उभे करणं हे नाही.
90 पैकी किती उभं करणार आहे?
आम्ही 35-40पर्यंत उभे करणार.
आज खरं तर इच्छुक उमेदवारांचे आम्ही अर्ज स्वीकारतोय. लोकांमध्ये उत्साह आहे, आनंद आहे. अनेक लोक मला फोन करतायत की आम्हाला पक्षाच्या वतीने उमेदवारी मिळावी आणि मी अध्यक्ष प्रवीण पाटील, आदरणीय फडतरे, आम्ही सर्वजण त्यांच्या संपर्कात आहोत. आमच्या पक्षाची नेहमी भूमिका ही राहिलेली आहे, पक्ष आमचा सेक्युलर भूमिका घेऊन चालतो, तर सर्व समविचारी पक्षाला आम्ही बरोबर घेऊ अशी भूमिका आमची आहे. आता बघूया आपण समोरून काय होतंय काय नाही त्या पद्धतीने.
युतीसाठी काय प्रयत्न करण्यात आले का?
युतीसाठी वरिष्ठ आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार हे प्रयत्न करतायत. जर आमच्याबरोबर समविचारी पक्ष आले तर आम्ही नक्की युती करायला तयार आहोत असे दादा म्हणतायत. आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब देखील सर्वांशी चर्चा करतायत आणि जर युती झाली समविचारी पक्षाची तर सर्वांना फायदा होईल, चांगले नगरसेवक निवडून येतील. परंतु राष्ट्रवादी स्वबळाची सुद्धा तयारी ठेवते. या ठिकाणी अनेक माजी नगरसेवक आमच्या पक्षातून लढण्याची इच्छा व्यक्त करतायत, त्यांना आम्ही लवकरच आमच्या पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांना देखील उमेदवारी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.